कोपरगाव शहर व तालुक्यातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नव्याने नियुक्त पदाधिकाऱ्यांचा सत्कार सोहळा सोमवारी उत्साहात आणि भव्य वातावरणात संपन्न झाला. या कार्यक्रमात शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांच्या प्रमुख उपस्थितीत पदाधिकाऱ्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांचा उल्लेख करत पक्ष संघटना अधिक भक्कम करण्याच्या रणनीतीवर भर देण्यात आला. तसेच पक्षवाढ आणि संघटन बळकट करण्यासाठी दृढ संकल्प करण्यात आलाय. या कार्यक्रमात कोपरगाव शहर प्रमुख, तालुका प्रमुख, महिला आघाडी, युवा सेना, विद्यार्थी सेनेचे प्रमुख पदाधिकारी तसेच विविध प्रभाग व विभागांच्या नेतृत्वाची अधिकृत घोषणा करण्यात आली. नवीन पदाधिकाऱ्यांच्या चेहऱ्यावर जोश आणि आत्मविश्वास स्पष्टपणे दिसून येत होता. कार्यक्रमात बोलताना खासदार भाऊसाहेब वाकचौरे म्हणाले की, उद्धव बाळासाहेब ठाकरे हे आजच्या काळातील तडफदार, प्रामाणिक आणि लोकशाही मूल्यांवर आधारित नेतृत्व आहे. शिवसेना ही केवळ सत्ता घेणारी संघटना नाही, ती सामान्य माणसाच्या भावनांशी जोडलेली चळवळ आहे. आजच्या तरुणाईला योग्य दिशा देण्याचे काम उद्धव साहेब करत आहेत. आगामी निवडणुकांमध्ये हा विचार जनतेपर्यंत पोहोचवण्याचे काम आपल्यावर आहे.
आज या ठिकाणी आदरणीय वंदनीय राज्याचे शिवसेनाचे शिवसेना प्रमुख उद्धव साहेब यांच्या आदेशानं त्या ठिकाणी जी कोपरगाव तालुक्यासाठी नवीन काही कार्यकर्त्यांची नावं जाहीर केलेली आहेत, त्यात कलेक्टर असतील, समर्थ त्याचप्रमाणे कानडे असतील, त्याचप्रमाणे राणे आहेत, दंडवते आहेत आणि शेख शेख आहेत, शेख शेख आणि खर्डे खर्डे आहेत.
किरण करडे.
ही जी सगळी सहा नावं आहेत, या सर्व सहाही कार्यकर्त्यांचे, तालुक्याच्या पदाधिकाऱ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांच्या हातून पक्षाची आणि जनतेची खूप खूप चांगली सेवा घडो असे देखील या ठिकाणी प्रार्थना आणि सूचना करतो.
काल सामन्यामधून कोपरगावचे जे रखडलेले शिवसेनेचे नियुक्त्या होते तालुक्याचे, त्या आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्या आदेशानुसार आणि आदरणीय खासदार शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे आपले लोकप्रिय खासदार यांच्या आशीर्वादाने सर्व नियुक्त्या आज झालेल्या आहेत. आणि आपण परंपरेप्रमाणे एकच तालुका प्रमुख इथून मागं होता, पण भौगोलिकदृष्ट्या कोपरगाव तालुका फार मोठा असल्यामुळे आपण दोन तालुका प्रमुख केले, पूर्व आणि पश्चिम. पूर्व विभागाचे संजयराव दंडवते आहेत आणि पश्चिम विभागाचे गंगाधर राणे आहेत. जुने शिवसैनिक आहेत, लहानपणापासून शिवसैनिक आहेत, त्यामुळे त्यांच्यावर आता तालुक्याची जबाबदारी दिलेली आहे. तसंच विधानसभा अध्यक्ष म्हणून किरण खर्डे यांची नेमणूक केलेली आहे आणि आमचे अशोकराव कातने समन्वयक आहेत, अशी चांगली टीम आता तालुक्यात कार्यरत झालेली आहे आणि ती टीम शिवसेनेला अशी उभारी देईल. तरी आता पक्ष थोडासा सगळे म्हणतात अडचणीत आहे, पण आम्हाला तसं कोपरगावात काही वाटत नाही पक्ष आमचा अडचणीत आहे, काही वरच्या लेवलला काय होते असं, पण आमच्या इथं तर कोपरगावात असंख्य म्हणजे अभेद्य शिवसेना आहे आणि ती आम्ही तशीच ठेवणार आहे. आम्ही काही कोणाच्या दावणीला जाणार नाही, कुठेच कोणी जाणार नाही. त्याच्यामुळे आता याच्या नवीन पदाधिकाऱ्यांवर जास्त मोठी जबाबदारी आहे. त्यांनी सगळ्यांना जुन्या आणि नव्या शिवसैनिकांना सामावून घेऊन जास्तीत जास्त प्रत्येक वाडी वस्तीवर शाखा निर्माण करावी आणि जास्तीत जास्त शिवसैनिकांना त्यांनी पण न्याय द्यावा. आणि जे काही पद असतील इथून पुढे आता तालुक्यातले, जिल्ह्यातले शाखा प्रमुख वगैरे ते त्यांनी सगळ्यांना न्याय देतील ते अशी अपेक्षा बाळगतो त्यांच्या कार्याला. आणि महत्वाचं म्हणजे खासदार साहेबांनी याच्यात पदाधिकाऱ्यांच्या नेमणुकीमध्ये लीड घेतलं, त्याबद्दल खासदार साहेबांचं आभार मानतो आणि पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या पक्षाने जी माझ्यावर जबाबदारी जिल्हा समन्वयक म्हणून जी जबाबदारी दिली आहे त्या जबाबदारीला मी पारदर्शक आणि न्याय देण्याचं काम हे माझ्या बरोबर असलेल्या सगळ्या सहकाऱ्यांबरोबर करत, आमचे नवीन तालुका प्रमुख गंगाजी राणे असतील, संजयजी दंडवते असतील व तसेच आमचे किरण खर्डे असतील, अशोक भाऊ कानडे असतील व संजू दंडवते, आम्ही सगळे मिळून या कोपरगाव शहराला व येणाऱ्या जिल्हा परिषदच्या पंचायत समिती व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका असतील त्या बांधणीचं कार्य हे आम्ही आजपासूनच चालू केलं आहे असं आम्ही गृहीत धरतो व येणाऱ्या निवडणुकीत शिवसेना एक नवीन उभारी घेऊन या सगळ्या आमच्या येणाऱ्या याला न्याय देण्याचं काम आम्ही आमच्या खासदार साहेब व सहसंपर्क राजाभाऊ जावरे यांच्या अध्यक्षतेखाली हे कार्य अविरत चालू ठेवू. एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
निवडीच्या निमित्तानं मी एकच गोष्ट सांगतो की तालुक्याला आलेली जी शिवसेनेची मरगळ होती ती पूर्णपणे बाजूला करून नवीन पक्षाचे ध्येय धोरणे जनतेपर्यंत पोहोचवणे, संघटना, विधानसभा संघटना सगळी मजबूत करणे हेच ध्येय नक्की आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या समोर आहे. त्या अनुषंगाने आदरणीय जिल्हा प्रमुख रावसाहेबजी खेवरे यांनी जी आमच्यावर जबाबदारी दिली ती पूर्णपणे यशस्वीरित्या पार पाडून कोपरगाव तालुक्यात शिवसेना कशी मजबूत होईल याकडे आम्ही सातत्याने लक्ष देणार आहोत व नवीन पदाधिकाऱ्याच्या नियुक्त्या येत्या महिनाभरात सर्वांना विश्वासात घेऊन नवीन पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या करणार आहोत, हेच या निमित्ताने सांगून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
च्या सहमतीनं, सर्वांच्या विचारानं, सर्वानुमते कोपरगाव तालुक्यातील शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या गेल्या फेब्रुवारी महिन्यापासून जागा रिक्त होतात, तर सर्वांना बरोबर घेऊन सर्व समावेशक बाल शिवसैनिक आम्ही जे सगळे जे आहोत त्या ठिकाणी काही कोणाचं गैरसमज करून देण्याचं काही कारण नाही. काही नवे जुने आपल्याला सांगड घालावंच लागतं. आम्ही जे आहे कलिंदरजी पहिले शिवसेनेचे शहर प्रमुख होते, आज जिल्हा समन्वयक झाले.
आपले संजयजी दंडवते माझे दुसरे सहकारी उपतालुका प्रमुख राहिले. मी बी माझ्या पूर्वीच्या तीन तालुका प्रमुखाबरोबर शिवाजी ठाकरे असतील, बाळासाहेब जाधव असतील, त्याच्यानंतर मध्यंतरी श्रेयस तांदुडे, या तिन्ही तालुका प्रमुखाबरोबर मी उपतालुका प्रमुख म्हणून काम केलेलं आहे. आणि यापुढं आम्हीच तीन चार लोक योग्य आहे असं आम्ही समजत नाही. पद एक आहे, पदाला न्याय देणारे अनेक आहे, पण एका वेळेस एकालाच संधी मिळून आम्ही चाळीस पंचेचाळीस वर्ष प्रतीक्षा केली, कधी कधी तक्रार केली नाही आणि भविष्यातही करणार नाही. पदासाठी काम करायचं नाही आपल्याला. या तालुक्यामध्ये शिवसेना मुळातच स्ट्रॉंग आहे. आपल्या मतदारसंघामध्ये तीन तीन वेळेस शिवसेनेचा आमदार झालेला आहे आणि वाकचौरे साहेबापासून दोन हजार नऊ पासून आपल्या ताब्यात, शिवसेनेच्या ताब्यात लोकसभा मतदारसंघ आहे. मुळातच शिवसेना या ठिकाणी स्ट्रॉंग आहे, स्ट्रॉंग राहील.
या शिर्डी मतदारसंघाचे खासदार आदरणीय भाऊसाहेबजी वाकचौरे सर या साहेब यांच्या हस्ते सर्व नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न झालेला आहे. निश्चितपणाने जो काही विश्वास पक्षाने आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांवर टाकलेला आहे त्या विश्वासाला निश्चितपणाने न्याय देण्याचं काम भविष्यामध्ये आम्ही निश्चितपणाने करू.
त्यांनी जी आमच्यावर नवीन जबाबदारी सोपवली आहे, वास्तविक पाहता पक्षावर मोठी संकट असताना सुद्धा अशा संकट काळामध्ये आमची नेमणूक झाली, परंतु त्या संकटातून पक्ष वर कसा काढता येईल यासाठी आम्ही पूर्णपणे बांधील आहे आणि ती पूर्ण जबाबदारी आम्ही स्वीकारूनच या पदाला स्वीकारलेला आहे. आमच्यावर ज्या वरिष्ठांनी आमच्या ती जबाबदारी टाकली ती पूर्णपणे सार्थक ठरू अशी म्हणून जय हिंद, जय महाराष्ट्र.